नमस्कार, आज आपण दिवाळीचा शुभमुहूर्त आणि तिथी याविषयी माहिती पाहणार आहोत. तसेच यंदा धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, दिवाळी, पाडवा आणि भाऊबीज अतिशय खास आहेत, याविषयी देखील माहिती पाहणार आहोत. दिवाळीचे महत्त्वाचे दिवस. वसुबारस गुरुवार दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीसला आहे. धनत्रयोदशी शुक्रवारी दहा नोव्हेंबरला आहे. नरक चतुर्दशी आणि लक्ष्मीपूजन एकाच दिवशी आले आहे, ते रविवारी बारा नोव्हेंबरला आहे. बलिप्रतिपदा आणि पाडवा मंगळवारी चौदा तारखेला आहे. तसेच दिवाळीचा शेवटचा दिवस म्हणजेच भाऊबीज बुधवारी पंधरा तारखेला आहे. धनत्रयोदशीचा शुभ मुहूर्त पाहूयात. त्याआधी आपण धनत्रयोदशीची थोडी माहिती पाहूयात. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला धनत्रयोदशी साजरी केली जाते. हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. प्रदोष काळात या दिवशी कुबेर आणि लक्ष्मीची पूजा केल्यास धनाची कमतरता भासत नाही. हा दिवस आरोग्याची देवता भगवान धन्वंतरी यांना समर्पित केला आहे. धनत्रयोदशीला खरेदी केल्याने तेरा पट फायदा होतो असं म्हणतात. धनत्रयोदशीचा शुभ पूजामुहूर्त पाहूयात. संध्याकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी ते संध्याकाळी सात वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत आहे. धनत्रयोदशीला खरेदी करण्याचा शुभ वेळ, शुभ मुहूर्त कोणता आहे ते पाहू. खरेदी करण्याचा शुभ मुहूर्त दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटांनी ते अकरा नोव्हेंबर दोन हजार तेवीसला दुसऱ्या दिवशी एक वाजून सत्तावन्न मिनिटापर्यंत आहे. या दिवशी आपण जर काही खरेदी केलं तर त्याची तेरा पट फायदा होतो असं म्हटलं जातं. धनत्रयोदशीच्या दुसऱ्या दिवशी नरक चतुर्दशी साजरी करण्यात येते. या दिवशी पहाटे उटणं लावून सूर्य उगवण्यापूर्वी स्नान केलं जातं. नरक चतुर्थीला छोटी दिवाळी असंही म्हणतात. या दिवशी यमराजाची पूजा केली जाते. यंदा नरक चतुर्दशी आणि दिवाळी एकाच दिवशी म्हणजेच बारा नोव्हेंबरला आले आहेत. दिवाळीचा शुभमुहूर्त पाहूयात. दिवाळी बारा नोव्हेंबर दोन हजार तेवीसला साजरी करण्यात येणार आहे. कार्तिक अमावस्येच्या रात्री दिवाळी साजरी केली जाते. या दिवशी अंगणात दिवा लावून देवी लक्ष्मीचे स्वागत करण्यात येते. दिवाळी हा हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण आहे. या दिवशी लक्ष्मीची पूजा केल्याने सुख, समृद्धी, संपत्ती, वैभव आणि ऐश्वर प्राप्त होतं असं म्हटलं जातं. लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त. लक्ष्मीपूजन प्रदोष काळ संध्याकाळी पाच एकोणचाळीस ते आठ सोळापर्यंत आहे. तसेच लक्ष्मीपूजेचा निशितकाल मुहूर्त बारा नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते रात्री अकरा एकोणचाळीस ते तेरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस दुपारी बारा बत्तीसपर्यंत आहे. अशा प्रकारे आहे लक्ष्मीपूजनाचा शुभमुहूर्त.
बलिप्रतिपदा आणि पाडवा सण हा चौदा नोव्हेंबर रोजी साजरा करण्यात येणार आहे. पाडव्याला बायको आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी त्याचं औक्षण करते. भाऊबीज. भाऊ बहिणीचा पवित्र नात्याचा सण भाऊबीज पंधरा नोव्हेंबरला आहे. कार्तिक शुक्ल द्वितीया तिथीच्या शुभ मुहूर्तावर बहीण आपल्या भावाच्या कपाळावर टिळक लावून त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. पंधरा नोव्हेंबरला भाऊबीज साजरी करण्यात येणार आहे. अशा प्रकारे आहे भाऊबीजीचा शुभमुहूर्त. अशा प्रकारे आहे दिवाळीचा शुभमुहूर्त आणि दिवाळीतील महत्त्वाच्या पाच दिवसांविषयी माहिती. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.